आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M 24 तास.
SAMKU EVचा नेक्स्ट जेन DC fast charger कोल्हापूर बावडा येथे सुरू. मुंबई आणि पुण्यानंतर आता कोल्हापुरातही इलेक्ट्रिक स्कूटर वापरणाऱ्यांसाठी एक मोठी आणि महत्त्वाची सुविधा उपलब्ध झाली आहे. इलेक्ट्रिक वाहन EV charging क्षेत्रातील अग्रणी कंपनी SAMKU EVने कोल्हापूर येथे आपला next generation DC fast charger point सुरू केला आहे. बावडा येथील या चार्जर पॉईंटचे आज शनिवार दिनांक 27 रोजी सकाळी 11 वाजता मोठ्या दिमाखात उद्घाटन झाले, ज्यामुळे कोल्हापूरच्या ई स्कूटर धारकांना जलद चार्जिंगची सोय मिळाली आहे. SAMKU EVचा हा क्रांतिकारी DC fast charger e scooter चार्जिंगच्या जगात नवा अध्याय सुरू करत आहे. कंपनीचे महेश शिनगारे यांनी या दिलेल्या माहितीनुसार या चार्जरमुळे कोल्हापूरमधील वाहनधारकांना फक्त 15 मिनिटात 40 किलोमीटरची रेंज मिळणार आहे. याचा अर्थ आता बॅटरी चार्ज करण्यासाठी अधिक वेळ थांबण्याची गरज नाही, ज्यामुळे शहरी आणि लांबच्या प्रवासासाठी उत्तम सोय झाली आहे. हा नवा चार्जर टाईप 7 आणि टाईप 6 गन इंटरफेससह येतो, जो जलद आणि सुरक्षित DC fast charging सुरक्षित ठेवतो. हा चार्जर ओला, आथर, विडा, अल्ट्राव्हायलेट अशा नावाजलेल्या ई स्कूटर ब्रँड्सच्या वाहनांना सपोर्ट करतो. हा केवळ एक चार्जर नाही, तर एक स्मार्ट नेटवर्क आहे. OCPP 1.6 जे UPI smart charger नेटवर्कमुळे या पॉईंटचे रिअल टाईम मॉनिटरिंग आणि व्यवस्थापन करणे शक्य होते. ग्राहक त्यांच्या मोबाईल ॲपद्वारे चार्जिंगची स्थिती, बिलिंग आणि इतर सर्व गोष्टी सहजपणे नियंत्रित करू शकतात. महेश शिनगारे यांनी सांगितले की हा चार्जर सोसायटीतील रहिवासी, व्यावसायिक प्लॉट मालक, इव्हेंट आयोजक आणि फ्लीट कंपन्या अशा सर्वांसाठी उपयुक्त आहे. सार्वजनिक तसेच खासगी वापरासाठी त्याची कार्यक्षमता उच्च आहे. घरगुती वापरासाठी कंपनी खास इन्स्टॉलेशन सेवा आणि रिमोट मॉनिटरिंगची सुविधाही देत आहे. या चार्जरला झिरो मेंटेनन्स आधार असल्यामुळे ग्राहकांना अखंड सेवा मिळेल. SAMKU EVच्या या नेक्स्ट जेन DC fast चार्जरच्या आगमनामुळे कोल्हापुरात इलेक्ट्रिक वाहनांचा अनुभव आणि सुरक्षित, सोयीस्कर आणि कार्यक्षम होणार आहे, यात शंका नाही. यावेळी शोभा शिवाजीराव चोरगे, महेश श्रीपती बेडेकर, वीणा विजयराव कदम, विजयराव लक्ष्मण कदम, सुनील महादेवराव भोसले, उज्ज्वला सुनील भोसले, शीतल पवार, अनुश्री शिंदे, सागर दळवी, राजू भोगले, आराध्या विनीत कदम, कल्पना प्रकाश निर्मळे, मयूर सुतार, रमेश सांगावकर, रुपाली रमेश सांगावकर व SAMKU EV charger team उपस्थित होते. तर कल्पना झरे व शोभा शिवाजीराव चोरगे यांच्या हस्ते फीत कापून उद्घाटन करण्यात आले.
नाव अनिकेत शंकर जाधव. मी 29 जानेवारीला गाडी घेतली. त्यानंतर पहिल्यांदाच आपल्या इथं फर्स्ट फास्ट चार्जरला लावली आहे गाडी.
तिथं एका मिनिटामध्ये 1% चार्जिंग होते. फास्ट चार्जिंगमुळे आता लवकर गाडी फास्ट चार्जिंग होणार आहे.
बरं, याच्या अगोदर कुठं चार्जिंग जात होता किंवा काही?
याच्या अगोदर घरीच लावत होतो चार्जिंग.
अच्छा, मग घरातलं चार्जिंगचं आणि ह्याचं काय तुम्हाला जाणवतं काय?
याच्यावर तर फास्ट चार्जिंग होते, घरी स्लो चार्जिंग होते, वेळेची बचत होऊन जाते.
घरातल्या चार्जिंगपेक्षा चार्जिंग फास्ट होते, आपला टाईम वाचतो आहे आणि आमची सोय चांगली होती. कुठे इमर्जन्सीला बाहेर जायसाठी जर काय हे लागलं, फास्टमध्ये चार्जिंग करून आम्हाला बाहेर जाता येतं.
नमस्कार, मी महेश शिंगारे. माझी कंपनी आहे SAMKU EV. ही कंपनी आहे इलेक्ट्रिकल व्हेकल चार्जर मॅन्युफॅक्चरिंग करते, पुण्यामध्ये आहे आपली कंपनी. तर आम्ही कोल्हापूरमध्ये बावडा येथे two wheeler DC fast charger आत्ता लॉन्च केलेला आहे. तर हा चार्जर ओला, एथर, TVS iQube, Bajaj Chetak, Vida, Ather, ultraviolet ह्या स्कूटर्सना आपण फास्ट चार्जिंग स्टेशन्स सपोर्ट करतो आहे आणि हा चार्जर कोल्हापूरमध्ये पहिल्यांदाच इन्स्टॉल केलेला आहे आणि इथूनही आम्ही आता आज लॉन्च केलेला आहे आणि इथून पूर्ण भारतामध्ये आत्ता आम्ही त्याचं नेटवर्क आत्ता वाढवणार आहे.
So me as a channel partner, distributor, dealership ह्या फील्डमध्ये असताना माझा असा एक अनुभव आला की मी 2022पासून ह्या फील्डमध्ये आहे आणि कस्टमर ॲक्वायर करतो आहे आम्ही. तर मोठमोठ्या कंपन्यांच्याबरोबर काम केलेलं आहे, दिल्लीपासून ते बँगलोर वगैरेपर्यंत. पण एक खासियत अशी सांगायची आहे की SAMKU EVमध्ये एक जो पाठिंबा असतो, ज्याला म्हणतो ना ॲम्युनिशन भरके दिया जाके लढाई करके आ जाओ, तर ॲज अ डीलर म्हणून किंवा ॲज अ डिस्ट्रीब्युटर म्हणून आमच्यासाठी एक पाहिजे असतं की आमच्या ग्राहकांना जेव्हा आम्ही एखादी सर्व्हिस देतो तर तो कस्टमर सॅटिस्फाईड असला पाहिजे, एक डिलाईटफुल त्याला एक्सपिरियन्स आला पाहिजे. तर SAMKU EVची ही खासियत आहे की पूर्ण त्यांनी देताना सोल्युशन फर्स्ट टाईम राईट ज्याला आपण म्हणतो ॲक्विजिशन, तिथे जास्त भर दिलेला आहे. मग तो एंड युजर असू देत, जो की कन्झ्युमर येतो चार्ज करायला गाडी, किंवा जे इन्व्हेस्टर्स आहेत जे आपल्या प्रॉपर्टीमध्ये त्या प्रॉपर्टीला थोडंसं त्यांचं रेव्हेन्यू ग्रोथसाठी तिथे इन्व्हेस्टमेंट करतात, किंवा आम्ही ॲज अ इंटरनल डीलर्स, ह्या तिन्ही पोर्टफोलिओचं त्यांनी खूप छान काळजी घेतलेली आहे. त्यामुळे मला त्यांच्याबरोबर काम करायला खूप आवडतं. आणि कोल्हापूरकरांना एक सांगेन की हा भारतातला टू व्हीलरचा 3 इन 1 म्हणण्यापेक्षा चार वेगवेगळ्या प्रकारच्या गाड्या ज्या आहेत त्या फास्ट चार्जिंग तुम्हाला एकाच ठिकाणी मिळेल आणि पहिलं इन्स्टॉलेशन आपण हे कसबा बावडामध्ये केलेलं आहे.
नमस्कार, मी संतोष लाटकर, SAMKU EV charging fast चार्जिंगचा मी चॅनल पार्टनर सांगली जिल्हा आणि कोल्हापूर जिल्ह्यासाठी आहे. आपली कंपनी आज कसबा बावडा येथे फास्ट चार्जिंगचे टू व्हीलरसाठी आणि फोर व्हीलरसाठी या दोन्ही मशीन आपल्या इथं लॉन्च केलेले आहे. आता तर डेमो तुम्ही इथं पाहू शकता. सांगलीत आणि कोल्हापूर जिल्ह्यात आपले सर्व्हिस सेंटर चालू करायचा प्रयत्न चालू आहेत आत्तापर्यंत आणि तुम्ही तुमच्या कृपेने आज सगळीकडे आमची यशस्वी घोडदौड चालू होणार आहे आणि तुम्ही लवकरात लवकर आम्हाला जॉईन होऊन आम्हाला सहकार्य करावे ही मी नम्र.